हे काय? ओ हॅलो, असल्या गोष्टी बोलायचं नाही माझ्याशी, कळलं ना? असं खेटून बिटून बसायचं नाही, कळलं का?
अहो.
काय आहो, तुला मी तशी मुलगी वाटते का त्या लेवलची? म्हणजे तू आज माझा हात पकडशील, उद्या माझ्या प्रेमातच पडशील, परवा दिवशी मला रूमलाच नेशील, म्हणजे अशी नाटकं करशील, ओके ना? की मला असली फालतूगिरी चालणार नाही.
अहो मॅडम मला
काय मॅडम? मला असं प्रेमात प्रेमात पडायचं अजिबात वेळ नाही, कळलं का? मी त्या गोष्टी म्हणजे का त्या लेवलची मुलगी वाटली का मी तुला?
अहो, तुम्ही गैरसमज करताय काहीतरी.
काय गैरसमज करते मी?
अहो मला असं काही करायचं नव्हतं.
शिट यार, खूप उशीर झालाय यार. पटकन ओपन हो. शिट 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 शिट. यार, हे अपलोड का होत नाहीये? काय होत नाहीये यार, काय शी.
बाळा, काय प्रॉब्लेम आहे? काय इश्यू आहे?
पप्पा, तो कॉलेजचा प्रोजेक्ट अपलोड करतेय पण तो होतच नाहीये.
ओके, ठीक आहे ना. अरे तो इंटरनेटचा काही इश्यू असेल, एकदा चेक कर, होऊन जाईल. थोडं रिलॅक्स हो, ओके.
पप्पा, मला उशीर होतोय, मला कॉलेजला जायचंय.
Relax relax relax.
ले जाएंगे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे, अरे ले जाएंगे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे.
दुल्हनिया आएंगी तो ले जाएंगे ना?
ओ my God, काय फालतूगिरी आहे. म्हणजे सोने, ए सोने, तू येणार नाही माझ्या बरोबर?
मी सांगितलेलं काय झालं?
उगाचच तुला काहीतरी वाटतंय.
हाँ, कुछ तो बात है.
हे मी तुला बोललं पाहिजे.
बता.
तुझा चेहरा का खुलला एवढा? मला बोलतेस तर.
मग तुला बघून एवढ्या दिवसातून भेटलीस ना तू म्हणून.
मला राहू दे राहू दे, काही सुद्धा नाही असं.
तू सांग तू सांग.
बरं मला एक सांग की अं, हे प्रेम म्हणजे काय असतं नेमकी, कसं असतं?
प्रेम? अचानक असं का विचारते?
तू सांग ना, त्याला काय सांग.
मला नाही माहिती, तू का विचारते ते सांग.
तुला ना मी ह्या माशासारखंच जपेला सँडी पण ह्या मासा ना मी दररोज पाण्यामध्ये ठेवेल बघ, नाही तडपडून देणार ह्याला.
हा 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 पाण्यातच ठेवा.
हा.
असा पाण्याच्या बाहेर जर मासा काढला तर असा तडफड तडफड करून तुझ्या माशाला कुणी तर खाऊन टाकल ग माझ्या पिल्लू.
अरे काय सचिन?
काय कामात आहे का?
हा, नाही बोल की.
लोनचा फॉर्म आणला होता.
लोन? आणि कोणाला गरज पडली कर्ज काढायची एवढी?
मलाच की.
तुला?
हो.
अरे तुला काय गरज आहे लोन काढायची किती पैसे लागणार सांग मी दिले असते.
सारखं सारखं तुम्हाला मागणं बरोबर नाही वाटत.
जाऊ दे यायचं तेव्हा येऊ दे.
सॉरी मॅडम जरा उशीर झाला
सॉरी काय सॉरी किती उशीर झाला इथं
हो ते जरा रिक्षा बिक्षा लावून यावं लागते ना.
अरे काय एक तर तुझ्यामुळे मूवी तर मूवी गेला पण आणि त्याशिवाय तू एक तर एवढा उशीर आलाय.
जाऊ दे आता हे धंद्याचं वगैरे चालतच राहील.
हम्म.
काय पौर्णिमेच्या लग्नाचं काय बघताय का नाही कुठं स्थळ वगैरे काय कसं काय? हं.
आहे आहे चाललंय बरं का.
हं.
काय आहे, आपल्याला वाटून उपयोग नाही ना. आताची पोरांचं कसं झालंय की अं, परिस्थिती लय अवघड आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी वाटतात म्हणून त्या पोरांना वाटत नाहीत. पोरांचे इंटरेस्ट वेगळे असतात, पोरांच्या फॅशन्स वेगळ्या असतात. आता कसं आहे की तिचं शेवटचं दोन वर्ष राहिलेत आता आणि डिग्री कंप्लीट होती त्यामुळे डिग्री कंप्लीट झाल्यानंतर जर समजा ती म्हटली की बाबा आता पप्पा करायचंय, माझी काहीच अडचण नाही. त्यामुळं पाठीमागच्या काळात बी दोन तीन स्थळं आली होती, पण तिचा इंटरेस्टच नाहीये.
अ, नाही नको. मला ना उशीर होतोय. अ, तुम्ही मला सोडाल का?
जाऊयात पण एक अं, दहा मिनिट थांबावं लागेल
तशी तर मी आयुष्यभर थांबायला तयार आहे.
काय म्हणालात का मॅडम
म्हणजे जाऊयात ना आपण?
येऊ दादा.